हे बघा, आज मी bharangichi bhaji करणार आहे. तर भारंगी ही भारंगी नाही सुद्धा एक काय हे औषधी भाजी आहे खूप आहे. म्हणजे ह्याच्यात आपल्या शरीरामध्ये त्वचारोग आपला होतात ना, म्हणजे खरूज होते, काय करणार नायटा गजकर्ण वगैरे असे याचे छोटे छोटे ना जंतू असतात. आणि मग ह्या ही इतकी भाजी आहे ना, ही खाल्ल्यामुळे काय होतं, खरूज वगैरे नायटा वगैरे काही होत नाही. म्हणून ही पण पा ही पाव पावसाळ्यात आता होणारी भाजी आहे, तर ही एकदा तरी खायलाच हवी आहे. तर ही बघा ही भाजी, तर ही हां भाजी निवडते काय होतं, हे जे असे होल असतात ना, ही भाजी नाही घ्यायची. हे बघा ह्या पानावरती हे बघा असं खराब असते ना ती पानं नाही घ्यायची, चांगली पानं बघूनच घ्यायची आहेत. म्हणजे बघा हे हे बघा ही अशी भाजी आणि ही कोवळी पानं आहेत, ही कोवळी दिसतात आपल्याला कलर ह्याचा, तर अशी कोवळी कोवळी पानं ही आपण काढून घ्यायची, अशी साफ करायची भाजी, असा हा देठ घ्यायचा नाही आणि स्वच्छ अगदी चार वेळा धुवायची, कारण ही काय चार काय होतं माती वगैरे उडलेली असते. हे बघा सहज अशी आली पाहिजे, अशी कोवळी भाजी घ्यायची. म्हणजे साफ करताना असं किती बघायचं ते हे. आणि ह्याचा हा जो दांडा आहे ना, हे बघा असा सहज आला पाहिजे. म्हणजे ही भाजी कोवळी आहे, तर कोवळी कोवळी यातली भाजी मी निवडून घेते आणि कशी करायची हे तुम्हाला दाखवते. ही बघा bharangichi bhaji मी चांगली स्वच्छ चार पाच वेळा धुवून घेते. तुम्हाला सांगितलं की पानांवरती त्या माती वगैरे उडते ना पावसाची, तर त्याला जरा असं जाड जाड असं चिरून घेणार आहे आणि नंतर उकडत ठेवणार आहे, त्या टोपातच ठेवणार आहे उकडत हे सुद्धा. आणि ही उकडून ना पिळून टाकायची आणि फोडणीला द्यायची. हे बघा काय काय लोक ह्याच्याशी पण चिरतात मोठी, पण आपल्याला चव कशाला बारीकच चिरायची म्हणजे खायला बरी. आणि औषध म्हणूनच खायची. जशी आपण कारल्याची भाजी पण बघा, सगळ्यांनाच कारल्याची भाजी आवडते अशी नाही, पण आपल्या करण्यावर असते. आणि केलेली अशी आपण कांदा लसूण मिरची टाकून ही bharangichi bhaji करायची आणि थोडंसं खोबरं टाकायचं, बाकी वाटप वगैरे काय टाकायचं नाही. आणि म्हणून त्याच्यातले आपल्या जे घटक मिळायला हवेत ना, म्हणजे आपल्या शरीराला जी खाज उठते ती सगळी नाहीशी व्हायला पाहिजे. तर हे वर्षातनं एकदा तरी आपण ही भाजी खायलाच हवी आणि आपल्याला मोफत मिळते आपल्या परिसरामध्ये, आपल्या कोकणामध्ये अशा भरपूर भाज्या आहेत त्या आपल्याला मिळतात, लोकं विकत घेऊन खातात. आपल्याला जर मोफत मिळत असेल तर ती खायला काय हरकत आहे. म्हणजे औषधं खाण्यापेक्षा ही अशी भाजी खायला बरी की नाही, त्याला आपण चविष्ट करतो तेल खो कांदा मिरची वगैरे घालून, खोबरं घालून. तर ही बघ ही कोवळी आहे भाजी, जी जून जून पानं उठतीला होल होते अशी मी पानं नाही घेतली आहेत. हे बघा थोडी मीच, आमच्याकडे आता कसं माणसं कमी आहेत म्हणून मी थोडी घेतली आहे. तर ही भाजी पण आता काय करायची, टोपात घेऊन ती दहा मिनटं चांगली उकडवायची.
ह्याला बघा मी ह्याच्यावर येईल इतकं पाणी घालायचं आहे. आता तुम्हाला हिरवी भाजी दिसते नाही, पण ह्याच्यात थोडासा ना राप असतो आणि ते उकडली ना की हिचा कलर बदलणार, तुम्हाला नंतर दाखवते. हां, तर मी आता ही भाजी दहा मिनटं उकडून घेते. तुम्हाला मगाशी दाखवलं होतं ना ही कुरडूची भाजी मी अशी शिजत ठेवली होती. हे बघा मगाशी कशी हिरवीगार होती ना, आता रंग बघा. आता काय करायचं माहिती आहे, ही अशी ह्या पाण्यात जरा अशी मुरडून घ्यायची जरा अशी, आणि नंतर काय करायचं माहिती आहे, ही भाजी ना किती जे आपण तुम्हाला मी सांगितलं की ज्यांना काही त्वचेचे रोग असतात, खरूज नायटा वगैरे, त्याच्याचबरोबर सुद्धा आणखीन ज्यांना सारखी सर्दी होते बघा, सारखी सर्दी होते, पंधरा दिवस झाले परत सर्दी होणार, जुनाट खोकला असतो, हे नुसता खोकला लागतो, फेस वगैरे काही नसतं समजलं ना, तर आणि तो बरा होत नाही. तर अशा लोकांनी तर ही भाजी आवर्जून खावी. आपण सारखी सारखी डॉक्टरची औषधं घेण्यापेक्षा ही आयुर्वेदिक जर आपण उपाय केले ना तर त्याचा आपल्या शरीराला चांगला उपयोग होतो. हे बघा अशी चांगल्या प्रकारे ही आपण पिळून घ्यायची ही आणि नंतर अशी मोकळी करायची. मी आता हे तुम्हाला सांगितलं, तुम्ही जशी माणसं असाल त्याप्रमाणे आम्ही दोनच माणसं आहोत म्हणून थोडीशी एक एक चिरणभरच भाजी होती ही, तर मी भाजी घेतलेली आहे. आणि ह्याच्यासाठी एक मोठा कांदा, दोन मिरच्या आणि लसणीच्या इथे ह्या चार पाकळ्या त्या ठेचून घेतल्या आहेत, आणि तेल, खोबरं, मीठ, झालं. एकदम सोपी रेसिपी. किंवा काय काय लोक ना आमच्या इकडे नाही, मला वाटतं आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये नाही, पण काय काय लोक ह्याच्यामध्ये ना कडधान्य घालतात, म्हणजे चणे वाटाणे असं. मी तुम्हाला सांगितलं ना, त्याला स्वतः आपण घालून आणि चविष्ट करायची भाजी, हे असं सगळं चणे वाटाणे वगैरे घालून. तर त्याच्यापेक्षा आपण मला वाटतं आपण ही भाजी आता खाणारच आहोत तर आपण ती ओरिजिनल भाजी करायची. तर आता मी ते कढई तापत ठेवली आहे, माझी नेहमीची भिडाची कढई. आता ह्याच्यामध्ये जास्त कांदा भाजण्या इतपत तेल, हे बघा चांगलं तेल तापू दे, तोपर्यंत बघा ही भाजी अशी चांगली सुटी करून घ्यायची, कारण ह्याला पण सगळा मीठ, मिरची, कांदा लागायला पाहिजे ना म्हणून. जशी आपण शेवग्याची भाजी करतो त्याच पद्धतीने ही भाजी. हं, तर तेल तापलं आहे. पहिल्यांदा मी लसणीच्या पाकळ्या नेहमीप्रमाणे, अजून तेल तापायला हवं आहे चांगलं. काय काय लोकांना वाटतं की म भाजी पिळून घेतली की यातलं जीवनसत्व नाहीसं होतं, तर असं काही नाही आहे. कारण ह्या पानांना, ह्या भाज्यांना, ह्या रानभाज्या आहेत ना, ह्यांना खूप असा उग्रवास असतो, कारण त्या रानभाजी आहेत, लक्षात ठेवा. आणि आपल्या ह्या पाल्यातनंच आपल्या सगळी काही जी जीवनसत्व असतं, तुम्हाला सांगितलं खरूज बरी होणे किंवा खोकला वगैरे हे सगळं बरं होतं. आणि म्हणून ह्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये जीवनसत्व असतात, काय पाणी टाकलं म्हणून त्यातलं काही कमी होत नाही. तर आता इथे बघा मिरची, लसूण हे तर मिरची घालते आणि कांदा चांगला परतून घ्यायचा आहे तेलावर आपण.
तुम्हाला हवी असेल तुम्ही हळद घालू शकता. चांगलं असं भाजून घ्यायचं. आणि ह्याच्यामध्ये जसं मी मीठ टाकणार आहे, कारण आपण या भाजीमध्ये काय मीठ अजिबात टाकलेलं नाही आहे. चवीपुरतं मीठ. चांगला कांदा गुलाबी रंगाचा होईपर्यंत परतून घेऊया आपण. हे बघा मिरची घातली आपण, ह्याच्यामध्ये थोडीशी मी पाव चमचाभर हळद, चांगली अशी परतून घ्यायची. आणि आता ही भाजी ह्याच्यामध्ये मिळवायची, bharangichi bhaji. गॅस कमी करते. आता ना गॅस एकदम कमी करून ना आपण पाच मिनिटं ह्याला ह्या कांदा आणि त्याला लागायला पाहिजे मिरची, म्हणून पाच मिनिटं आपण ठेवून देऊया. एकदम गॅस कमी केला आहे. ओके, आता पाच मिनिटं झाली आहेत. हां, चांगले शिजलेला लागला आहे कांदा मसाला. आता हे खोबरं चवीप्रमाणे झाली बघा. जशी आपण मेथीची भाजी करतो त्याच पद्धतीने याचा कलर आला आहे, वेगळा काही कलर आलेला नाही आहे. सुंदर वास येतोय त्याला. तर ही आपली bharangichi bhaji तयार झाली आहे खायला. भाकरीबरोबर तर सुंदरच लागते. बघा तुम्ही एकदा करून ह्या पद्धतीने, एकदम सोपी आहे. थोडीशी कमी म्हणजे तुम्हाला चिरणं आणि ते पिळणं वगैरे त्रासदायक वाटत असलं तरी पण ही अगदी उपयुक्त भाजी आहे.
तर मंडळी, पावसात मिळणारी कोकणातली अजून एक सुप्रसिद्ध अशी रानभाजी bharangichi bhaji याची रेसिपी तुम्हाला आज आईने दाखवलेली आहे. तुम्ही पण ती अशाच प्रकारे नक्की करून बघा. ती कशी झाली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.